हे बघा, सगळी पब्लिक झोपले. आपण थोड्या वेळात पोचू आता रायगडला. हे पण झोपले बघा, हे या दोघी झोपल्या, ते पूजा पण झोपले, तो यश पण झोपला. आणि ए, ए, तू नको झोपू, तू नको झोपू बाबा बाबा बाबा. ए, सगळ्यांनी इकडं हाय करा ब्लॉग मध्ये. हा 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 हा. हे तुम्ही आहेत का? आहेत, आहेत, आहेत. बरं, गाडीत कोण आहे अजून? आहे आहे, एक जण गाडीत आहे. हे बघा, आले आले पहिले वडापावची ऑर्डर. मयंकचा रात्री बसल्यापासून प्लॅन होता मला वडापाव खायचे. आणि अंशू शेटचा तर काय बाई टेन्शनच नाही, सुरुवातच. आता भारतात कुठं गेला तरी ह्यो मेंदूवडा आणि इडली भेटतेच.
महाराष्ट्राची शान.
रिक्षावाला मध्येच येत ना.
नाश्ता बिष्टा करून आता मस्त निघालो रायगडच्या दिशेने. पोचू थोड्या वेळात. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वारावर आम्ही मस्त फोटो काढले आणि आता पुढे निघायचं म्हणून बसलो गाडीत आणि निघालो. खरं तर एखादी सकाळ अशी यावी, नक्कीच माझ्या राजाच्या दर्शनासाठी आपण रायगडकडे रवाना व्हावं. खरं तर ती रविवारची सकाळ ही अविस्मरणीयच असावी. अशा सकाळ वातावरणात आम्ही निघालो रायगडच्या दिशेने. जिजामाता समाधीकडे चाललो आता, जिकडे जिजामातांची समाधी आहे. सगळ्यात पहिले तिकडे दर्शन घेऊन आणि मग रायगड किल्ल्यावर जाऊ. चल, आपलं बूट घालायला टाइम लागेल, चला. किती वाजलेत आता? 9 वाजलेत. टार्गेट ठेवलाय 10:30 पर्यंत वर पोहोचलो पाहिजेत. ते गाडी लावली आता पार्किंगला, आता निघतो चालत चालत. आमचे दोन मेंबर जरा प्रॉब्लेम आहे म्हणून ते गेलेत रोपवेने.
इकडे गाडी आली असते मग.
गाडी आहे ना, जाते ना वरती गाडी. कुठपर्यंत गाडी जाते?
हाय
हाय गाईज, हाय गाईज नाही बोला, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
शिरकाई मातेच्या मंदिरात दर्शन घेऊन आता रायगड गडावर रवाना होतोय. रस्त्यात खूप सारे दुकानं होती, इथे आपण खरेदी करू शकतो. झेंडे पण होते, खूप लोक खरेदी करून इकडनंच सरळ गडावर निघतात. इथून पायऱ्या सुरू होतात, आता इथनं चढायला सुरुवात करतो. तू बघू शकता अंशू आहे, शंभू आहे, सगळे लहान लहान पोरं आहेत, सगळे चालतच चढले. आता एनर्जी लॉस होत चालले आणि बारीक बारीक पोरं जी चालत होती ती पण आता थकलेत
आणि त्यांना आता खांद्यावर घेण्याची वेळ आलेली आहे आमच्या.
का,
पण आम्ही जेवढा फास्ट होऊ शकतो तेवढा फास्ट.
म्हणून आम्ही तेवढा आम्ही फास्ट पळून जातो. ते बाकी बघतील त्यांचं ते घेतील खांद्यावर. आता इकडनं ना टकमक पॉईंट दाखवतो तुम्हाला. टकमक पॉईंट इथनं कसा दिसतो बघा. बहुत दूर से जा रहे रे लोग. बघ तिकडनं जातात लोक.
रोपवे समजले का?
हा बघा, एक शंभू आमचा उचललाय खांद्यावर.
तो लास्ट दिसतो का तिथं? तिथपर्यंत.
शंभू तू थकला?
हो, आम्ही थकलोय लय बेकार, आम्ही चढलोय.
शंभू बसला मामाच्या खांद्यावर. इकडे हे ते चुना कालवायचा दिसतोय, म्हणजे जेव्हा बांधकाम झालं असेल रायगडचं तेव्हा इकडनंच नेलं असेल सगळं काही.
बघा दोन बडीच, हे दोन जोपर्यंत सोबत आहेत ना तोपर्यंत कोणाची पण किती भांडण.
भरपूर चढलो आणि नंतर इकडं बघितलं तर अजून तेवढाच आहे.
हा ना.
आमचं मोटिवेशन टकमक टोक.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय. फायनली आमची माणसं आली. ही बघा ताई आणि भाऊजी आले आहेत. फार दमली ती, काय एनर्जी संपली तिची, आणि तिने त्यांचा पोरगा या मामाच्या खांद्यावर दिलाय. महादरवाजाच्या जवळपास पोचलोय आता. कलिंगड घेतला आता खायला, लय भूक लागली चढून चढून. मुख्य दरवाजाच्या जवळच आहे दुकान आहे. लोक इकडनं जातात, इकडे रस्त्याचं काम चालू आहे. या साईडला आम्हाला शिवकालीन तोफा पाहायला मिळाल्या.
हे बघा, शिरकाई मातेचं मंदिर हे किल्ल्यावरचं, इथे येऊन दर्शन घेतलं. फायनली पोचलो इकडे. महाराजांची मूर्ती आहे बाहेर या पटांगणामध्ये आणि बाकी या साईडला आहे सगळं काही. एक एक पॉईंट आपण बघतोय. सगळे खूप सारे दमलेत. हा आमचा शंभू पण चढलाय, अंशू पण, मयंक पण, सगळे चढले. या फळकवर बघू शकता तुम्ही, सगळी माहिती आहे इकडे. ह्या दरवाजापर्यंत तरी पोचलो आता आपण. आज जाऊन सगळे पॉईंट बघूया. इकडेच महाराजांची समाधी सुद्धा आहे, इकडनं दिसते सुद्धा. आज जाऊया. हे सगळे मंत्रिमंडळाचे महल होते. इकडे मंत्री जे होते अष्टप्रधान मंडळामध्ये, त्यांची सगळे इकडे राहायचे. हा खलबत खाना इथनं बघा तुम्ही, लोक जातात इथून. आज भुयारी मार्ग आहे, इथून डायरेक्ट इकडनं या साईडला इकडे खाली बाहेर निघतायत. म्हणजे खूप सारे गुप्त रस्ते सुद्धा आपल्या रायगडावर पाहायला मिळतात. तुला पण प्यायचे?
काय ते?
ताक आहे, ताक. जगदीश्वराच्या मंदिरात भली मोठी लाईन होती. मस्त दर्शन घेतला, जगदीश्वराला नमस्कार केला आणि आता आपण महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. महाराजांची समाधी. ए, कुठून आले रे तुम्ही?
नांदेड.
नांदेडवरून. काय शाळेचं नाव काय तुमच्या?
एकलव्य हॉस्टेल.
काय काय एकाने बोला ना.
एकलव्य हॉस्टेल.
काय?
प्रतापगड.
प्रतापगड, रायगड, अजून?
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला पण गेलेले आहे.
पंढरपूर. पंढरपूर. अजिंक्यतारा.
अजिंक्यतारा, अजून?
कोकण किनारा अजून पण आहे.
ओके, तुझं नाव काय?
कार्तिक सूर्यवंशी.
तुझं? तू कितवीला आहे तू?
इकडं जेवण भेटतो रायगडावर. हे या साईडला ना बाजारपेठेच्या पाठीमागे ही लोक राहतात. इकडे झुणका भाकर भेटते. आता तिकडे आलो झुणका भाकर खायला. कुठे आहेत मावशी? मावशीने चटई टाकली जेवायला. इकडे बघा, हे घर आहे त्यांचं. इकडे भेटते झुणका भाकर. बघा, प्लेट झाली रेडी आपली. लोणचा, ठेचा, कांदा, पिठलं ना भाकरी, हे झुणका भाकर रेडी. खाली खूप सारी माणसं होती, आता त्यातले दोनच राहिल्यात. बाकी इकडं तिकडं कोण उतरला, कोण उतरतोय, कोण रोपवेने पळाला. आम्ही पण निघालो. चढताना एवढा काय नाही वाटला, पण उतरताना पाय असं कापतात, साक्षात पंढरी शेट फडक्याचीच डान्सचीच आठवण होते, नुसता कापतात. नॅचरल पाण्याच्या सोर्समध्ये आपण मस्त हातपाय तोंड धुवून घेतलं, परतीचा प्रवास चालू केला परत एकदा. का रे, पाणी नव्हतं काय वॉशरूम मध्ये?
बाटली घेऊन जायला लागला.
बाटला घेऊन जातो.
रिटर्न जाताना इकडे जेवायला बसलो एका जवळच्याच धाब्यावर, रस्त्यात लागला आपल्याला. निघतो आता, बाय बाय. आजचा ब्लॉग संपला इथेच. आता बसतो मी गाडी चालवायला आणि डायरेक्ट दहीगाव स्टॉप. 120 किलोमीटर राहिला आता.